नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की मध्यंतरी मी सांगलीला गेलो होतो आणि सांगलीला गेलो होतो त्यावेळेस मी बघितलं की भाजपचे काही पोस्टर्स लागले होते. त्या पोस्टर्सवर एका जनसुराज्य पार्टीच्या माणसाचे फोटो होते. म्हणजे मला एक आश्चर्य वाटलं की भाजपच्या पार्टीवर जनसुराज्याचे हे कसे, म्हणजे जनसुराज्य जर असेल तर मग राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पण काही लोकांचे फोटो पाहिजेत, यांचे पण फोटो पाहिजेत, शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या लोकांचे पण फोटो पाहिजेत. त्या माणसाचे फोटो कसे? तर मी चौकशी केली की त्या माणसाचे फोटो म्हणजे तो एका भाजपच्या मोठ्या मंत्र्याच्या अगदी जवळचा माणूस आहे काय, आणि भाजपमधलं जे काही इन्कमिंग वगैरे जे आहे हे त्या माणसाच्यातर्फे होतं. म्हणजे मला आश्चर्य वाटतं. आणि हे भाजप चालू कसं देतं, हे भाजप चालू कसं देतं? म्हणजे मी स्वतः भाजपचा होतो आहे आणि राहील, संघाचा होतो आहे आणि राहील याच्यावर, पण एक विश्लेषक म्हणून आणखीन एक भाजपचा निष्ठावान समर्थक म्हणून मला हा भाजपच्या नेत्यांना हा प्रश्न विचारायचा आहे. आणि हा म्हणजे याच्यामुळे कसं होतं आहे की स्थानिक जो खरा निष्ठावान माणूस आहे तो चेपला जातो आहे. म्हणजे मी चौकशी केली तिथे, मी माझे काही बरेच मित्र आहेत तिथे भाजपचे, संघाचे, शिवसेनेचे बरेच मित्र आहेत माझे तिथे. त्या सगळ्यांनी मला हे सांगितलं की हे असं आहे आणि ह्याला एका मंत्र्याचा पाठिंबा आहे. आता त्याच्याबद्दलची मी माहिती घ्यायला सांगितलेली आहे, कारण आपल्याला आपण कोणाचं नाव घ्यायचं म्हटल्यावर आपल्याला तिथे ऑथेंटिसिटी पाहिजे त्याची. ती ऑथेंटिसिटी घेऊन आपल्याला मग त्याच्यावर आपल्याला व्हिडिओ बनवता येईल. पण ह्या मंत्र्याचं खूप ठिकाणी नाव आहे, म्हणजे त्याला एकेकाळी चांगली ताकद दिली होती भाजपनी, पण समहाऊ त्यांना ते काय म्हणतात त्याला पचवता आलं नाही. त्यामुळे त्यांनी म्हणजे भाजपने त्यांना खूप ताकद दिली, पण त्यांनी भाजपला म्हणावं तेवढं वरती आणू शकले नाहीत ते. ऑन the contrary 2019मध्ये तर भाजपचे जे सीट कमी झाले त्याच्यामध्ये तोही एक फॅक्टर होता, कारण त्यांच्या हातात बरंच काही होतं आणि आजही सांगलीमध्ये त्यांच्या हातात बरंच काही आहे असं म्हणतात काय. आणि त्यामुळे सांगलीतला जो स्थानिक ओरिजिनल भाजपचा जो गट आहे काय, तो ह्या व्यक्तीवर नाराज आहे, संघाची लोकं त्या व्यक्तीवर नाराज आहे. पण अनफॉर्च्युनेटली जरी त्याची ताकद कम्पॅरेटिव्हली कमी झाली असली त्या व्यक्तीची, तरी त्याच्यामध्ये त्याला ताकद कमी जरी झाली असली तरी त्याच्यामध्ये त्याला आत्ता ती जी काही त्याच्या हातात ताकद आहे त्याच्यामुळे लोकं खूप नाराज आहेत. म्हणजे मागे तर म्हणजे असं असं म्हटलं जातं की बाहेरच्या पक्षातली जी लोकं ह्याच्यामध्ये येतात, भाजपमध्ये येतात, ती ह्या जनसुराज्याचा ज्या माणसाचा त्याच्यावर फोटो आहे त्याच्या माध्यमातनं येतात. का माध्यम पाहिजे हे? भाजपमध्ये लोकं नाही आहेत का? भाजपमधल्या लोकांकडे निवडणूक लढवायला पैसे कमी असतील ह्या इतर लोकांच्या पेक्षा. मग भाजपकडे आज सत्ता आहे, पैसे त्यांना देऊन तुम्ही निवडणुकीला उभं करा ना, चांगली माणसं निवडून आणा ना. आज तुम्ही बघा की चांगली माणसं राजकारणामध्ये किती आहेत. म्हणजे अजितदादांनी मध्यंतरी माझ्या मते बीडमध्ये एका भाषणामध्ये सांगितलं होतं की तुम्ही ज्यांच्या पाया पडतात तो माणूस खरंच त्या लायकीचा आहे का, किंवा एवढे मोठे मोठे हार घालतात. म्हणजे त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं त्या भाषणामध्ये की तुम्ही ज्यांना हार घालतात किंवा त्यांना ज्यांच्या पाया पडतात त्यावेळी समजायचं की या माणसाचं काहीतरी लफड्याचं काम आहे. असं अजितदादांनी याच्यामध्ये खरोखर हे सांगितलं होतं भाषणामध्ये. आज तुम्ही बघा, ते निलेश घायवळ म्हणून जो गुंड आहे त्या गुंडाला पळून जाण्यामध्ये सगळ्या पक्षाचे आमदार आहेत. त्या माणसाच्या मागे सगळ्या पक्षाचे आमदार आहेत. मग हे आमदार समजा अशा लोकांना तुम्ही प्रोत्साहन देत असाल तर कसं काय व्हायचं? Bhajap party with a difference हे होतंच आणि आहेच. कारण समर्थांनी सांगितलेलं आहे रामदास की ठकासी ठकासह राहावे. म्हणजे आपल्याला या बाकीच्या ठकांना हे करण्यासाठी आपल्याला ठकगिरी करावी लागते, ती त्यांनी केली. पण आज तुमच्याकडे जेव्हा सत्ता आलेली आहे तेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींवर कशी मात करता येईल, चांगली लोकं आपली कशी वरती येऊ शकतात. आज म्हणजे एका सोलापूर जिल्ह्यातल्या एका आमदाराचा मुलगा काही विचित्र कृत्य करण्यासाठी किंवा विचित्र काय म्हणतात त्याला व्यसनाचा हे पुरवण्यासाठी मित्रांना घेऊन चार्टर फ्लाईटनी बँकॉकला जात होता आणि त्याला परत वळवला. जे तानाजी सावंतांचे चिरंजीव होते. हे सगळं गाजलेलं प्रकरण आहे. मग अशी लोकं आपल्याला नेतृत्व म्हणून पाहिजेत. आज वाल्मिक कराडच्या मागे धनंजय मुंडेंचा हात आहे, ते बहुश्रुत आहे. ठीक आहे, एक मंत्री म्हणून किंवा त्यांचं काही हे असेल म्हणून त्यांना, पण अशी आपल्याला असं नेतृत्व पाहिजे का आपल्याला? आपल्याकडे चांगली लोकं नाही आहेत का?
तुम्ही आज सत्ता मिळवण्यासाठी ठगगिरी केली, त्या सगळ्या लोकांना इकडे हे करून तुम्ही सत्ता मिळवली, पण आज सत्ता मिळवल्यानंतर हे अशी दुसऱ्या पक्षाची लोकं कशाला पाहिजेत आपल्या पोस्टरवर? आणि हा पोस्टर बॉय जो आहे हा कुठल्या मंत्र्याच्या जवळचा आहे? हे भाजपनी हे करून स्थानिक आमदारांनी त्याच्यावर आवाज उठवून ते बंद करायला पाहिजे. म्हणजे आज सांगलीचंच बोलायला झालं तर सुधीरदादा गाडगीळांसारखा माणूस नाही, त्यांनी काम पण भरपूर केलं, सगळं काही भरपूर केलेलं आहे. पण मग सुधीरदादांच्या हातात सत्ता देऊन सुधीरदादांना सांगा ना की सांगली महानगरपालिका निवडून आणा म्हणून. चेहरा सुधीरदादांचा वापरायचा, आणखीन तिकीटं वाटपाला कोण हे जनसुराज्य पार्टीची लोकं, असं नका करूत. ते सुधीरदादा उद्याही निवडून येतील, कारण त्यांचं हे मागच्या वेळेस 2019ला ह्याच मंत्र्याच्या काही लोकांनी आणि मंत्र्यांनी मिळून सुधीरदादांना पाडण्याचा प्रयत्न केला, पण ते सुधीरदादांचं ओरिजिनल काम म्हणून सुधीरदादा निवडून आले. तर म्हणजे भाजपच्या ह्या लोकांना तरी बाहेरची लोकं आता कशाला पाहिजे? झालं ना, आज तुम्ही ताकदीने उभे आहात ना, 137 आमदार आहेत ना तुमचे, हो बाहेर, आणि युती आहे ना, एवढे पॉवरफुल युती आहे तुमची. 137 प्लस 98 आमदार तुमचे युतीचे, का नाही तुम्ही त्यांच्याबरोबर व्यवस्थित काम करत? कशाला ही बाहेरची लोकं पाहिजेत? जनसुराज्याबरोबर तुमची युती आहे, पण त्याच्या अर्थ त्या माणसाचा फोटो तुम्ही याच्यावर नसला पाहिजे तुमच्या. हे भाजपच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण नाही आहे का? सांगलीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होत नाही आहे का? याच्यावर श्रेष्ठींनी विचार करावा, रवींद्र चव्हाणांनी याच्यावर विचार करावा. आज एवढंच, धन्यवाद.